मुरली देवरा, मुंबई काँग्रेसचा एक चेहरा, मोठं नाव, मोठं प्रस्थ. सका पाटील यांच्यानंतर मुंबई काँग्रेसमध्ये जर कुणाचं वर्चस्व आणि दबदबा राहिला असेल तर तो मुरली देवरा यांचाच होता. मुंबई काँग्रेसला देवरा यांनी वाढवलं आणि मोठंही केलं. मुरली देवरा यांनी 1968 साली मुंबईतून नगरसेवक म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. बरोबर 9 वर्षांनी म्हणजेच 1976 साली ते मुंबईचे महापौर झाले. त्यानंतर आमदार, खासदार ते केंद्रीय मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळवण्यापर्यंत मजल मुरली देवरा यांनी मारली होती. 2006 मध्ये UPA सरकारच्या काळात ते पेट्रोलियम मंत्री होते. त्याचबरोबर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदासह संघटनेतील अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी समर्थपणे पेलल्या होत्या. मुंबई काँग्रेसचे ते बऱ्याच काळासाठी अध्यक्ष होते. या काळात त्यांनी मुंबईत शिवसेनेला गुजराती असूनही मोठी टक्कर दिली होती. शिवाय काँग्रेसलाही मोठी ताकद दिली होती. मुंबईतल्या 6च्या 6 जागा जिंकण्याचा रेकॉर्डही ते मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष असताना झाला आहे. मुरली देवरा यांनी पुढे आपला मुलगा milind deora यांना राजकारणात आणलं आणि थेट लोकसभेच्या मैदानात उतरवलं. त्यावेळी भाजपच्या दिग्गज नेत्या जयवंतीबेन मेहता यांचा त्यांनी पराभव करत लोकसभा गाठली. तरुण वयात मिळालेल्या संधीचं milind deora यांनी सोनं केलं. लागोपाठ 2 वेळा त्यांनी लोकसभेत दक्षिण मुंबईचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या कामाची दखल म्हणून त्यांना UPA 2 मध्ये मंत्रीही करण्यात आलं. गुरुदास कामत यांच्यासारखा ताकदवान नेता मुंबईत असताना milind deora यांना मंत्री करण्यात आलं होतं. त्यानंतर कामत यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. देवरा कुटुंबाची हीच ताकद आणि दहशत होती हे नंतर बोललं गेलं. पण 2014 आणि 2019 मध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतरही ते सक्रिय होते. त्यांनी मुंबई काँग्रेसचे अध्यक्षही करण्यात आलं, पण नंतर त्यांनी ही पद सोडलं. दरम्यान milind deora यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय काँग्रेस नेत्यांना पटला नाही. ते या निर्णयाचा पुन्हा विचार करतील असं मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड सांगतात.
आज milind deora जी का ट्वीट पढ़ा. उन्होंने congress party की प्राइमरी मेंबरशिप से इस्तीफा देने की उसमें बात की है. कांग्रेस परिवार और देवड़ा परिवार का एक अलग समीकरण रहा है और जब आज उनका ट्वीट पढ़ा तो व्यक्तिगत मुझे और congress party को इसका बहुत दुख हुआ, क्योंकि उनके साथ संवाद करने का मैंने खुद और साथ ही साथ प्रभारी जी ने भी बहुत कोशिश की थी. हम एक परिवार है, हमें साथ में रहना चाहिए और जिस तरह से मुरली भाई के कांग्रेस परिवार के साथ संबंध रहे हैं, दुख और सुख में मुरली भाई कांग्रेस परिवार के साथ रहे हैं. और आज जब भारत जोड़ो न्याय यात्रा मणिपुर से शुरू हुई है और उसी दिन ये निर्णय आना, इससे बड़ी दुर्भाग्यपूर्ण बात नहीं हो सकती, ये मुझे यहाँ से कहना होगा. तो मैं उनसे यही कहूंगी कि आप हमारे परिवार का सदस्य रह चुके हैं, आप इस निर्णय के ऊपर वापस एक बार सोचिए.
Congress party हमेशा आपके साथ खड़ी रही है और कांग्रेस पार्टी ने हमेशा आपको ताकत दी है.
काँग्रेस आणि शिवसेना असा संघर्ष मुंबईत नेहमीच राहिला आहे. या संघर्षात काँग्रेसकडून मुरली देवरा आणि पुढे milind deora हे राहिले आहेत. पण milind deora यांनी आता काँग्रेसची साथ सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे देवरा कुटुंबाची काँग्रेसबरोबरची 55 वर्षांची साथ सुटणार आहे. milind deora यांनी ट्विट केल्यानंतर त्यावर त्यांना सुनावणाऱ्या प्रतिक्रिया आल्या आहेत. शिवाय काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनीही milind deora यांच्या या निर्णयाबद्दल प्रतिक्रिया दिल्या आहेत. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेवेळी देवरा यांनी अपशकुन करण्याचा अयशस्वी प्रयत्न केल्याचं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. तर बाळासाहेब थोरातांनीही व्यक्त होताना हा भीती दाखवून भाजप राजकारण करत असल्याचा आरोप केला आहे. राजकारण होत राहील, आरोप होत राहतील, पण देवरा कुटुंब आणि काँग्रेस हे नातं तुटतंय हे जुन्या काँग्रेस नेत्यांना कधीच पटणार नाही. कारण देवरा यांचं काँग्रेससाठीचं योगदान मोठं आहे. हायकमांडलाही दखल घ्यावी लागायची एवढी मोठी ताकद मुंबईत मुरली देवरा यांची होती, हे कधी विसरून चालणार नाही. मुंबईत शिवसेनेबरोबर लढण्याची ताकद आणि जिंकण्याची ताकद एका गुजराती व्यक्तीनं दाखवली होती. देवरा कुटुंब जरी गुजराती असलं तरी ते पूर्ण मराठी होते. milind deora यांच्या आई मराठी आहे, त्यामुळे त्यांना मराठीचाही वारसा मिळाला होता. अशा या देवरा कुटुंबानं 55 वर्षानंतर काँग्रेसची साथ सोडली. आता milind deora आणि त्या अनुषंगानं देवरा कुटुंबाची नवी राजकीय इनिंग सुरू झाली आहे. त्यात काँग्रेस कुठेच नसेल. उलट ज्यांना गेली 55 वर्ष विरोध केला त्यांच्याबरोबर देवरा यांना जुळवून घ्यावं लागणार आहे. मात्र हे करणं milind deora यांच्या पथ्यावर कितपत पडेल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, Lokmat.com, Mumbai.